हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी चाकवताची भाजी आणली बघा. तुम्हाला माहितीच असेल ही चाकवताची भाजी पालकच्या भाजीसारखीच दिसते, पण ती वेगळी असते चाकवताची भाजी. आज मी ही भाजी करणार आहे. अगदी लगेच अगदी पटकन शिजणारी भाजी असते. त्याचे थोडे थोडेसे असे देठ घ्यायचे, निवडून घेते मी. याचे असे थोडे थोडे देठ घ्यायचे मस्त असे. अशी निवडून धुवून मग चिरून घ्यायची चांगली बारीक. ह्याची आपण आज पातळ गरगटी भाजी करणार आहोत. निवडून घेते मी सगळी भाजी. चिरून घेतली मी भाजी ही. आता धुवून निवडून घेतली, धुवून मग चिरून घेते बारीक चांगली भाजी. बघा चांगली धुवून छान बारीक चिरून घेतली, बारीक चिरून घेतली. आता हे मी शिजायला घालते. पण आता ह्यात मी काय करणार आहे, हे बघा एक तासभर हे शेंगदाणे भिजत घातले होते, थोडीशी चण्याची डाळ भिजत घातलेली, थोडं दोन तीन मिरच्या, दोन तीनच मिरच्या घेतल्यात, लसूण लसूण जास्त घ्यायचा आणि मीठ हे कुटून घेणार आहे मी. आता ह्या पालक ह्या चाकवताच्या भाजीमध्येच हे शेंगदाणे आणि डाळ शिजायला घालते मी कुकरमध्ये. ह्या कुकरमध्ये भाजी घालते मी शिजायला. तुम्ही तुरीची डाळ घातली तरी चालते. तुरीची डाळ आणि भाजी एकत्र शिजवायची आणि मग मस्त फोडणी घालायची. मी चण्याची डाळ घालते, भिजत घातलेली आहे. तुरीची डाळ घातल्यावर पण छान लागते. त्यातच ही डाळ पण घालणार आहे. हे शेंगदाणे सगळं एकत्र थोडंसं पाणी घालून मी शिजायला घालणार आहे. थोडं पाणी घालायचं आहे, थोडं एक ग्लासभर पाणी घातलं समजा. दोन शिट्ट्या होऊ देते, दोन शिट्ट्या होऊ देते. तोपर्यंत मी मीठ, मिरची, लसूण कुटून घेते. झाल्या बघा कुकरच्या, थोडा गार होऊ दिला. आता उघडून बघते मी कुकर. छान शिजली आहे भाजी. रवीनं घोटून घेते चांगली.
त्यात मी चमचाभर बेसन पीठ पाण्यात कालवून घालते. बेसन पिठाने काय होतं, चांगली चव पण येते आणि भाजी मिळून येते. थोडंसं पाणी घालून कालवून घ्यायचं. बेसन पीठ कालवून घातलं त्या भाजीमध्ये. परत थोडी घोटून घ्यायची. फोडणी घालू भाजीला आता. तेल घालते. तेल जरा थोडं जास्तच घालायचं. मोहरी घातली, जिरं घातलं, हा लसूण चेचून घातलाय. लसूण बारीक कुटून नाही घालायचा, थोडा चेचून घालायचा. मिरची कुटलेली ती घातली. मिरची थोडी घातली. तुम्हाला जास्त तिखट लागलं लागत असेल तर तुम्ही तिखट घालू शकता. लवंगी मिरची, त्यामुळे मी थोडंसं घातलं आहे तिखट. हळद घातली. भाजीला मस्त चर्र आवाज येईल अशी फोडणी घालायची. छान अशी फोडणी बसली भाजीला. हलवायची चांगली, एक जीव करायची आणि शिजू द्यायची. हे बघा, ही आपली अशी भाजी तयार गरगटी चाकवताची. तुम्ही करता का अशी भाजी? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त अशी चाकवताची भाजी झाली आपली. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर छान लागते, करून बघा. झालं. चांगली एक जीव करून झाकून ठेवायची.